जिल्हा परिषदेच्या शिक्षकांसाठी प्रशासनाने काढलेला एक दिलासादायक आदेश 2च दिवसात मागे घेण्यात आला आहे आणि त्यामुळे शिक्षकांसाठीचा आनंद हा आऊट घटकेचा ठरला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. निवडणुकीपूर्वी बीएलओंच्या माध्यमातून मतदार यादीचे काम पूर्ण केले जाते. राष्ट्रीय कार्य असल्याने बीएलओ म्हणून नेमलेल्यांना ते काम करावेच लागते. याशिवाय निवडणूक कामासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांनाही ते कर्तव्य पार पाडावेच लागते. निवडणुकीपूर्वीच अनेकांनी ड्युटी रद्दसाठी फिल्डिंग लावली आहे, पण अत्यावश्यक कारण असल्याशिवाय कोणाचीही ड्युटी रद्द होणार नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार शासकीय, निमशासकीय व शासनमान्य स्वायत्त संस्थांमधील कर्मचाऱ्यांना बीएलओ म्हणून नेमले जाते. याशिवाय लोकसभा, विधानसभेसह इतर निवडणुकीसाठीही त्यांची नेमणूक केली जाते. जिल्ह्याचे प्रमुख निवडणूक अधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे अधिकार असतात. अनेक जण बीएलओंची ड्युटी रद्दसाठी प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे शिक्षकांना बीएलओच्या ड्युटीतून मुक्त करण्याचीही मागणी अनेक वर्षापासूनची आहे. बीएलओंची ड्युटी ही अशैक्षणिक काम असल्याचे शिक्षक संघटनांचे म्हणणे आहे. काही दिवसांपूर्वी शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या अशैक्षणिक कामांमध्ये बीएलओ ड्युटीचा उल्लेखही नाही. त्यामुळे शिक्षकांना बीएलओंची ड्युटी करावीच लागणार आहे. दरम्यान निवडणूक कामासाठी बहुतेक शाळांमधील शिक्षकांची नेमणूक केली जाते. निवडणूक ड्युटीसाठी आम्ही तयार आहोत, पण बीएलओंची ड्युटी नको अशी शिक्षकांची ठाम भूमिका आहे. दुसरीकडे शिक्षकांच्या मागणीवर जिल्हा प्रशासनाने निवडणूक आयोगाकडे बोट दाखवले आहे. तर निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार कार्यवाही. विधानसभा निवडणुकीसाठी जवळपास 22,000 कर्मचारी नेमले जातील. त्यांची यादी तयार असून निवडणूक जाहीर झाल्यावर त्यांना इलेक्शन ड्युटीची पत्रे पाठवली जातील. 2 प्रशिक्षणे आणि निवडणुकीसाठी 2 दिवसांची त्यांना ड्युटी राहील. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसारच जिल्हाधिकारी बीएलओ असो किंवा इलेक्शन ड्युटीसाठी कर्मचारी नेमतात.